नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात जर आपण बघितलं तर गेले दोन ते तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सध्या शहरामध्ये पडत आहे. बदलापूर शहरातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सध्या उल्हास नदीवर जर आपण बघितलं तर त्याचा परिणाम आपल्याला या ठिकाणी उल्हास नदीवर सध्या जाणून दिसून येतोय. आज सकाळपासूनच बदलापूर उल्हास नदीच्या पाणी पातळीत सध्या मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. सध्या पंधरा पॉईंट दहा ही पाण्याची पातळी असल्याची माहिती संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्याने आपल्याला काही वेळा आधी दिली आणि पंधरा पॉईंट दहा सध्याची पाणी पातळी आहे आणि सोळा पॉईंट पन्नास ही इशारा पातळी आणि सतरा पॉईंट पन्नास ही धोक्याची पातळी आहे. आणि लवकरच असाच पाऊस सुरू सुरू राहिला तर इशारा पातळीवर हे पाणी येण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बदलापूर शहरात ठिकठिकाणी अशाच प्रकारे पाणी या ठिकाणी पाऊस सातत्याने पडत असल्यामुळे साचत आहे. पनवेल हवे परिसर असू द्यात, स्टेशन परिसर असू द्यात किंवा जे भुयारी मार्ग पूर्व पश्चिम परिसरात प्रवास करण्यासाठी आहेत त्या पर भुयारी मार्गात देखील मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी साचत आहे. आणि उल्हास नदीच्या ज्या खेळण्या आहेत त्या देखील पाण्याखाली या ठिकाणी गेल्या असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पूर्णपणे चौपाटी, उल्हास नदी चौपाटी या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहे. आणि अजूनही पावसाचा जोर आहे तो काही अंशी आपण बघितलं तर सुरूच आहे. बदलापूर शहर असू द्यात, संपूर्ण ठाणे जिल्ह्याला या ठिकाणी या एकतीस तारखेपर्यंत रेड अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे. आणि असाच पाऊस जर पडत राहिला तर पुन्हा एकदा सप्टेंबर महिन्यामध्ये आता पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. रौद्र रूप या ठिकाणी उल्हास नदीने धारण केलेलं आहे आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील आसपासच्या परिसरात जे नागरिक राहतात त्यांना सतर्कतेचा इशारा देखील या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येऊ शकतो. आणि नागरिक देखील आता उल्हास नदी शेजारी पाण्याचे पातळी बघण्यासाठी या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि कर्जत तालुक्यात अशाच प्रकारे पाऊस सुरू राहिल्यामुळे या ठिकाणी उल्हास नदीच्या पाणी पातळीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या वाढ होत आहे. बदलापूर शहरातले पावसाबाबतचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.